आमचे शेतकरी शांतीदूतचे राष्ट्रीय अध्यक्ष विजयजी ठुरे त्यांना त्यांच्या शारीरिक दुखापतीमुळे किंवा त्रासामुळे या ठिकाणी यावं लागलं आणि ते कोर्स करत असतानाच इथलं सगळं रिपोर्टिंग ते करत होते आणि नंतर मला इथं व्हिजिटला यायचं हेही सांगितलं आणि योगायोगानं आजचा कार्यक्रम ठरला. सर्वप्रथम डॉक्टर विनिताजी, करणजी, ऋतुजाजी, केतकीजी, अभिषेक, सोमनाथ आणि बाकी सर्व या ज्ञानाचा लाभ घेतलेले आणि हे ज्ञान स्वतःपुरतं मर्यादित न ठेवता त्याचा उपयोग समाजासाठी व्हावा या उदात्त हेतूने बऱ्याच जणांनी आपल्या इथं भावना सांगितल्या. सध्या काम करत असलेले, पुढे त्यांच्या भविष्यात काय कल्पना आहे, ते सर्व हा कोर्स यशस्वीपणे पूर्ण केलेले प्रशिक्षणार्थी म्हणून, विद्यार्थी म्हणून जे काय आपण म्हणायचं आहे. सर्वप्रथम तर हे एक मोठं मानवी सेवेचं काम हे जेनोसिस मेडिकल योगा थेरपीच्या माध्यमातून होतंय. हे पुण्यात असून सर्व क्षेत्रातल्या लोकांशी जवळीक असून सुद्धा आम्हाला माहीत नव्हतं, परंतु खूप अभिमान वाटला आणि मॅडमची जी तिच्या पाठीमागची भूमिका आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. आणि आता त्यांनी सांगितलं दोन हजार एकोणीसमध्ये ट्रस्ट केला, तर काही गोष्टी ईश्वराचे संकेत असतात. आमची शांतीदूत ही दोन हजार एकोणीसला रजिस्टर झालेली आहे, तेव्हा पुढच्या वाटचालीमध्ये निश्चित सोबत आम्ही आहोत. सर्वप्रथम वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या देशाने, राज्यांनी किंवा आपण वैयक्तिक भरपूर जरी प्रगती केली असली तरी दुर्दैवानं आजारी पडेपर्यंत आपल्याला आपल्या शरीराचं, मनाचं महत्त्व कळत नाही. एखादी वस्तू घरी आणताना आपण तिच्या सगळ्या गोष्टीची माहिती करून घेतो. गाडी असेल, काय डिशवॉशर असेल, वॉशिंग मशीन असेल, म्हणजे ईश्वरानं आपल्याला ही यंत्र दिलेलं आहे किंवा त्याच्याबद्दलचं त्याचं टेक्निक काय आहे हे बिलकुल माहीत नसल्यामुळं लहानपणापासून या वेगवेगळ्या सवयी लागत जातात पालकांना, मग मुलांना, आणि त्याचे दुष्परिणाम मग अशा पद्धतीने होतात. तेव्हा हे संपूर्ण बेसिक याची माहिती असणं आणि त्याप्रमाणे वेळोवेळी जर आपण उपाययोजना केली तर निश्चितपणानं एखाद्याचा जीव तर वाचतोच, परंतु त्याला होणाऱ्या वेदना किंवा त्याच्यावर होणारा खर्च हाही आपण टाळू शकतो. त्याच्यामुळे मी आपल्याला सांगितलं की खूप मोठं जीवनदानाचं किंवा एखाद्याचं आयुष्य ट्रॅकवर आणण्याचं काम आपण या संस्थेच्या माध्यमातून करताय. योगा प्राणायाम, ध्यान या गोष्टीची थोडीशी तोंडओळख असल्यामुळं मी विजयरावांना म्हणलं की निश्चितपणानं आपण जाऊ आणि इथं पाहिल्यानंतर ज्या पद्धतीचं शिक्षण आर बी टी असेल किंवा बेसिक योगाच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या दुखण्यावरती जे उपाय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं कमर्शियल कुठली गोष्ट नाही, आर्थिक लाभासाठी सेवा हा यांचा मूळ उद्देश आहे. तेव्हा निश्चितपणानं जर आपली अगोदर भेट झाली असती तर हे काम शांतिदूतच्या माध्यमातून थोडंसं अधिक समाजापर्यंत पोहोचलं असतं. परंतु आता याची माहिती झाल्यामुळं पुणे शहरामध्ये दोन तीन कारागृह आहेत, मध्यवर्ती कारागृह, एक महिला कारागृह आणि एक खुले कारागृह. आता मॅडम आहेत ज्यांनी यापूर्वी कोर्स केलेला आहे. मी जेव्हा तिथं असतो तर इथं आणि तुमचं ड्युरेशन महाराष्ट्रात तर महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्या कारागृहामध्ये तुमचे कार्यक्रम झाले असते, पण अजूनही आपण निश्चितपणाने प्रयत्न करू. त्याचप्रमाणे पोलीस विभागातील असल्यामुळे इथं पोलीस आयुक्तालय आहे, पुणे ग्रामीणचं सेपरेट युनिट आहे आणि एस आर पीचे दोन युनिट्स आहेत वानवडीला. तेव्हा तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलून जर आपल्याला टायअप करता आलं तर निश्चित प्रयत्न करू. आणि दुसरं ऑफकोर्स जे आपलं हक्काचं शांतिदूत परिवारची मंडळी आहे त्यांच्या माध्यमातून आणि दरवर्षी दोन मोठे कार्यक्रम होतात. काही वेळेला आपल्याला विजयरावांना विनंती आहे की यांचं टायअप आपल्या सोबत करूनच घ्यावं. पण त्याच्यापेक्षा आणखी महत्त्वाचं हे थोडंसं शाळेच्या कॉलेजच्या मुलापर्यंत हे जर ज्ञान पोहोचलं तर खूप पुढची हानी टळू शकते. त्यामुळे ज्या ज्या शाळांचा किंवा कॉलेजेसचा आपल्याला रिस्पॉन्स मिळेल तर हां तर तिथून सुद्धा आपण करू. आणि आपली संस्थेचे काम संपूर्ण राज्यभर आहे, वेगवेगळ्या भागात असल्यामुळं सोशल मीडियाच्या माध्यमातून, वैयक्तिक संपर्कातून, मिटिंगमधून आपल्या संस्थेची माहिती, आपल्या संस्थेचं हे महान कार्य लोकांच्या पुढे आणू आणि राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी निश्चित होतील. आणि माझं जे मूळ गाव आहे उमरगा, जिल्हा उस्मानाबाद, आता नवीन त्याचं धाराशिव झालेलं आहे. थोडंसं दोन तीन महिने मी मुलाच्या लग्नाच्या तयारीमध्ये आहे. जसा मी मोकळा होईल पहिला मोठा कार्यक्रम तो उमरग्याला आपली सगळ्या व्यवस्थेसहित आपण हा घेऊ, कारण हा विषय महत्त्वाचा आहे, माणुसकीचा आहे, सेवेचा आहे आणि मनाला समाधान देणारा आहे. आणि ते पुन्हा अशा ध्येयानं प्रेरित झालेले आहे. आणि विशेष म्हणजे अभिमानाची बाब की वैयक्तिक पाश्चिमात्य असेल, प्रगत राष्ट्र असतील, ते कुठं जरी भराऱ्या मारल्या तरी मूळ या देहाचं शास्त्र, या मनाचं शास्त्र जे ऋषीमुनींनी आपल्याला दिलेलं आहे ते दुसऱ्यांकडे नाही. दुर्दैवाने आपण त्याला विसरलो, परंतु ती आपली महान परंपरा काळाच्या बदलाप्रमाणे लक्षात घेऊन आपण हे जे प्रयत्न करताय त्याच्यासाठी आपल्याला सलामच. तेव्हा माझ्यानंतर आमचे शांतिदूतचे आणि प्लस पेशंट म्हणून विजयजी बोलतील, परंतु आज मी पाहण्यासाठी आलो होतो. खूप समाधान वाटलं, खूप अभिमान वाटला. हे कार्य याचं समाजाला, शासनाला जेव्हा दखल घ्यायची आहे ते योग्य वेळेला घेतील, परंतु आपण कुठलीही अपेक्षा न ठेवता हे करताय आणि हे अतिशय पवित्र असं हे काम आपण करताय. मी याला जॉबसुद्धा म्हणणार नाही, हे तुम्ही सेवा कार्य करताय, त्याच्यासाठी आपलं आपल्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन. आणि आपल्या माध्यमातून जे आता वेगवेगळे कोर्सेस करून ते समाजाची सेवा करतायत त्यांचंही अभिनंदन आणि त्यांच्याही कार्याला शुभेच्छा. हे खूप मोठं राष्ट्रीय मानवतेचं, मानवसेवेचं, निसर्गसेवेचं काम आहे. तेव्हा या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि लवकरच सिस्टमॅटिकरित्या आपण याला आणखी पुढे वाढवण्यासाठी आमच्या शांतिदूत परिवाराचा खारीचा वाटा राहील. विजयजी, तुमचे खास आभार की एका चांगल्या संस्थेला. आणि दुसरं, आत्ता मिसेसने गेल्या दोन तीन महिन्यात दोन तीन ऑर्थोपेडिक्सना भेटून पाच पंचवीस हजार रुपये खर्चले. आता त्या बाहेर गेल्यात नॉर्थ ईस्टला, ते आल्यानंतर पहिला इकडं आपल्याला कॉफी येतो. त्या शांतिदूत परिवाराच्या अध्यक्ष आहेत आणि नंतर मग आपण एकत्रितरित्या आपले जे जे उपक्रम आहेत त्याच्यामध्ये मनापासून भाग घेऊ. दुसरं ओळखीचं सांगितलं होतं, ओळख अशी विशेष काय नाही, परंतु मी पोलीस सेवेमध्ये पस्तीस वर्ष सेवा केली. वेगवेगळ्या पोलीस खात्याच्या विभागामध्ये, राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये, ज्याला आमच्या पोलीसच्या भाषामध्ये अतिशय आव्हानात्मक असं ठिकाण म्हणतात, जातीयदृष्ट्या सं संवेदनाशील, धार्मिकदृष्ट्या संवेदनशील किंवा असं मुंबईपासून ते संपूर्ण मराठवाडा, पुणे शहर सर्वत्र काम केलेलं आहे. माझं शिक्षण M Tech food technology, food sciences, नंतर इन सर्व्हिस मी लॉ केलं, एम बी ए केलं आणि पी एच डी केली. तेव्हा संपूर्ण राज्यभर, देशभर आपली मंडळी आहेत, परदेशामध्येही आपली शांतिदूतचे स्नेही मंडळी आहेत. तेव्हा जिथे जिथं आम्हाला शक्य आहे तिथे तिथं जेनॉसिस आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एखाद्या एकदा चांगल्या कार्यक्रमाला एका चांगल्या परिसरामध्ये भेट देण्याचा योग आला. आपल्याला पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. सर्वांना नमस्कार.